नमस्कार. aland विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं मतदारांचा हा कॉल सेंटरसारखा मतदारांपर्यंत पोहोचण्याचा आणि मतं वाढवून घेण्यासाठी जे उपद्व्याप केले गेले त्या संदर्भानं कर्नाटक सरकारच्या SITनं, म्हणजे जी खास विशेष पथक असतं इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी, त्यांनी या पद्धतीनं काम केलंय. आता महत्वाची दोन मुद्दे सांगतो आणि त्याच्यानंतर अजून एक प्रश्न तुम्हाला आहे, त्यावर चिंतन किंवा कॉमेंट्समध्ये उत्तरही द्यावीत. पहिला प्रश्न, SITनं त्याच्या आपल्या अख्ख्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये असं नमूद केलंय की कॉल सेंटर्सच्या रूपानं OTP किंवा मग बाहेरच्या राज्यातले नंबर्स वापरून व्होटर्स वाढवण्याचा प्रयत्न केलाय. आता इथे हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की काँग्रेस ज्या क्षेत्रामध्ये कर्नाटकमध्ये मोठ्या प्रमाणावर जास्त निवडणूक लढत होती, ते मजबूत होते, त्या ठिकाणी असं केलंय, म्हणजे अप्रत्यक्षपणे भाजप आणि भाजप प्रणित लोकांनीही केलंय असं बऱ्याच अंशी काँग्रेस कर्मियांचं म्हणणं आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, गेल्या कित्येक वर्षांमध्ये निवडणुकीच्या मतदात्यांमध्ये आणि दुहेरी मतदान बऱ्याच ठिकाणी होतं, असं असून सुद्धा निवडणूक आयोगानं का याची दखल घेतली नसावी, किंवा बऱ्याचदा निवडणूक आयोगानं स्वतःची यंत्रणा आम्हाला हवी अशी मागणी का केली नाही, हा प्रश्न उपस्थित होतो. कारण 75 वर्षांच्या काळामध्ये जर निवडणूक आयोगाची स्वतःची यंत्रणा होऊ शकत नसेल आणि तितक्या निपक्ष पद्धतीनं फक्त या सरकारच्या हाताखाली ते काम करतील किंवा या सरकारच्या मनमर्जीप्रमाणे ते काम करतील असे आरोप कदाचित आता होत असतील, पण लक्षात घ्या काँग्रेसच्या सरकारमध्ये सुद्धा हे आरोप होत होते, फक्त ते कमी प्रमाणात होत होते. आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की मग किती दिवस आपण एकतर भाजप, काँग्रेस किंवा मग महाराष्ट्रातले पक्ष, आता जे प्रादेशिक पक्ष एकत्र येऊ पाहत आहेत, म्हणजे राज ठाकरेंचा मनसे असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा मग बाकीचे इतर शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मंडळी असतील, कितीतरी दिवस आपण आता फक्त पक्षिक राजकारणाच्या किंवा vote Chori झाली आहे हे अमान्य करत एकमेकांवर ताशेरे ओढत राहणार आहोत की निवडणूक आयोगाला सत्ताधारी आताचे तितकी सवलत देतील किंवा तितके सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न करतील का, किंवा कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट्स करून यात काही सुधारणा होत आहे का, हे केलं पाहिजे. आता माझा हा प्रश्न तुमच्या सर्वांसाठी आहे की आता नेमकी निवडणूक आयोगाची भूमिका व्यवस्थित होण्यासाठी त्याला काय सक्षम करणं गरजेचं आहे, त्याला कोणत्या पद्धतीनं सक्षम करणं गरजेचं आहे, नक्की कळवा.